मराठी नववर्ष अर्थात गुढीपाडवा. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची काठी आणि कडू लिंबाचा तुरा. मंगलमय गुढी त्याला भरजरी खण, स्नेहाने साजरा करूया गुढी पाडव्याचा सण. Star twenty four fast न्यूजच्या वतीने सर्व प्रेक्षकांना मराठी नववर्ष अर्थात गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं मराठी नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं, सुखा समाधानाचं जावो हीच सदिच्छा. पुनश्च मराठी नववर्षाच्या तुम्हा सर्व प्रेक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.